हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे तीन स्वप्न एक वास्तव. पुण्यातील एका जुन्या पण शांत भागात एक छोटं भाड्याचं घर होतं, शांतिनिकेतन लॉज. तिथं तीन जण राहायला आले होते. अर्णव, एक आर्किटेक्चर विद्यार्थी, मिहीर, कॉर्पोरेट नोकरीतला तरुण आणि सायली, मानसशास्त्र शिकणारी मुलगी. हे तिघे एकमेकांना कॉलेजच्या नोटीस बोर्डवर लागलेल्या रूम शेअर हवी आहे या जाहिरातीमुळे भेटले होते. तिन्ही वेगळ्या पार्श्वभूमीचे, वेगळ्या स्वभावाचे, पण साधारण एकाच वयाचे होते. त्यांचं आयुष्य सामान्य होतं. नोकरी, अभ्यास, छोट्या गप्पा, चहाच्या कपावर चर्चा. पण एके दिवशी असं काही घडलं, ज्याने वास्तव आणि स्वप्न यांच्यातील रेषा धूसर केली. त्या रात्री तिघांनाही एकसारखं स्वप्न पडलं. स्वप्नात ते तिघे एका जुन्या ओसाड घरात उभे होते. समोर एक लाकडी दरवाजा होता आणि आतून कुणीतरी हळू आवाजात म्हणत होतं, "दार उघडू नका, आत वेळ थांबली आहे." सकाळी उठल्यावर तिघांनी नाश्त्याच्या वेळी आपापलं स्वप्न सांगितलं आणि सगळे थबकले. कारण तीनही स्वप्न एकसारखी होती, शब्दशः. "हे काहीतरी कोइन्सिडन्स असेल," सायलीने सांगितलं. ती मानसशास्त्र शिकत असल्याने तिला ते स्वप्नाचे मानसशास्त्रीय स्पष्टीकरण द्यायचं होतं. "हो, पण कोइन्सिडन्स इतकं अचूक असू शकतं का?" अर्णव म्हणाला. मिहीर शांत होता. त्याच्या मनात मात्र एक विचित्र अस्वस्थता पसरली होती. पुढच्या रात्री त्यांनी एक छोटा प्रयोग ठरवला. झोपण्यापूर्वी एकमेकांशी काहीही बोलायचं नाही. तरीही त्या रात्री पुन्हा तिघांनाही एकसारखं स्वप्न पडलं. यावेळी स्वप्नात तेच घर, तोच दरवाजा, पण आवाज वेगळा होता. "तुम्ही मला ओळखता. तुम्ही माझी कहाणी अधुरी ठेवली आहे." स्वप्नात सायलीने दरवाजाकडे पाऊल टाकलं आणि तिच्या पायाखालील जमिनीचा तुकडा हलला. सकाळी उठल्यावर तिच्या पायाला खरंच चिरा पडलेली होती. ती घाबरली. अर्णव आणि मिहीरनेही ते ऐकलं आणि दोघंही शांत झाले. कारण त्यांच्या मनात एकच प्रश्न होता, हे स्वप्न होतं की काहीतरी दुसरंच? पुढच्या काही दिवसांत विचित्र गोष्टी घडू लागल्या. सायलीला लायब्ररीत बसताना तोच दरवाजाचा आवाज ऐकू येई.
अर्णव ड्रॉइंग करताना नकळत त्या ओसाड घराचं चित्र काढत असे आणि मिहीरच्या ऑफिसमधल्या संगणकावर स्क्रीनसेव्हर म्हणून तीच वाक्यं दिसू लागली. दार उघडू नका, आत वेळ थांबली आहे. त्यांनी लॉजच्या मालकाला विचारलं, इथं काही पूर्वी असं काही घडलंय का? तो फक्त एवढं म्हणाला, या खोलीत आधी तीन लोक राहायचे, पण एके रात्री ते तिघेही गायब झाले. त्या रात्री सायलीने ठरवलं, आज आपण तिघे एकत्र झोपायचं आणि जे काही दिसेल ते लिहून ठेवायचं. झोपेत पुन्हा ते घर दिसलं, पण यावेळी दरवाजा अर्धा उघडा होता. आतून एक टेबल, त्यावर एक डायरी आणि एक घड्याळ होतं जे तीन वाजून सात मिनिटांनी थांबलेलं होतं. त्यांनी डायरी उघडली. त्यात लिहिलं होतं, आम्ही इथे अडकलोय. आमची स्वप्नं जिवंत आहेत. जर कोणी हे वाचत असेल तर त्यांना सांगू नका. दार उघडू नका, नाहीतर तेही आमच्यात सामील होतील. अचानक दरवाजा जोरात आपटला. घड्याळाचा आवाज घुमला, टिक टिक टिक. तिघेही जागे झाले. सकाळी मिहीरने खोलीत पाहिलं. टेबलावर एक जुनी डायरी ठेवलेली होती. ती त्यांनी कधीही पाहिली नव्हती. डायरी उघडली आणि आत तीच ओळ होती, आम्ही इथे अडकलोय. अर्णवने घड्याळ पाहिलं. ते नेमकं ते नेमकं तीन वाजून सात मिनिटांनी थांबलं होतं. त्या क्षणी त्यांना समजलं की आता हे स्वप्न फक्त स्वप्न राहिलेलं नाही. त्या रात्री सायलीला झोप लागत नव्हती. ती म्हणाली, कदाचित आपल्याला त्या दरवाजाच्या पलीकडेही पाहायला हवं. आपण थांबलो म्हणून ते सगळं पुन्हा पुन्हा घडतंय. ती झोपली आणि बाकी दोघंही. यावेळी स्वप्नात तिघे पुन्हा त्या घरात उभे होते. दरवाजा हळूहळू उघडला आणि आत अंधारातून तीन सावल्या बाहेर आल्या. त्या अगदी त्यांच्यासारख्याच दिसत होत्या. तिघांच्याच प्रतिमा. त्या सावल्या म्हणाल्या, तुम्ही आता स्वप्न पाहत नाही, आम्हीच तुमचं वास्तव आहोत. आणि अंधार गडद होत गेला. पुढच्या सकाळी शांतिनिकेतन लॉजचा दरवाजा उघडा होता. आत फक्त तीन बेड्स आणि टेबलावर ठेवलेली एक नोट. दार उघडू नका, आत वेळ थांबली आहे. ती नोट नवीन लिहिल्यासारखी होती. पोलीस तपासाला आले, पण आत कुणीच नव्हतं. फक्त घड्याळाचे काटे अजूनही तीन वाजून सात मिनिटांवर थांबलेले होते.
कथा इथे संपते, पण एक प्रश्न उरतो. तिघं खरंच गायब झाले का, की ते अजूनही कुणाच्या तरी स्वप्नात जगतायत, किंवा आपणच त्यांच्या स्वप्नाचा भाग आहोत? कदाचित वास्तव आणि स्वप्न यांच्यात काहीही फरक नाही. फरक फक्त कोणत्या बाजूला आपण डोळे उघडतो यात आहे. आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.